राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या समोर आलेल्या असून आपल्याही जिल्ह्यातील बातमीपत्रांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भोर तालुक्यात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भाटघर आणि निरादेवी घर धरणातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात झाली वाढ. निरादेवी पात्रातील पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची यवतमध्ये विटंबना, गावात तणावपूर्ण शांतता, गाव बंद आंदोलन, कडक पोलिसांचा बंदोबस्त. उजनीचा उपयुक्त पाणीसाठा 97.13%, 50,000 क्युसेक्सने विसर्ग सुरू. चाकण बाजारात कांदा बटाट्यांच्या आवकेत घट, पालेभाज्यांच्या दरात घसरण, हिरव्या मिरचीची आवक वाढली. पावसाचा कहर, शेतजमिनी खरडल्या, पुलेही गेली वाहून, पिकांचे मोठ्या प्रमाणावर झाले नुकसान, अनेक गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला. धरण उशाला असलेले पैठण 3 दिवसांपासून तहानलेले, पाणीपुरवठा ठप्प, नगरपरिषदेच्या मनमानी कारभाराचा फटका, नागरिकांची पाण्यासाठी भरपट. सोयगाव येथे 867 शेतकऱ्यांची एकाच दिवशी ॲग्रीटेक नोंदणी. पाण्याच्या वेगाने जमिनीला पडले भगदाड, दौलताबाद येथे दरड कोसळली. धाड नदीच्या पुराने नळकांडी पूल गेला वाहून. आळंद येथील पाझर तलाव 6 वर्षाच्या नंतर भरला. जलजीवन मिशनची कामे 15 दिवसात पूर्ण करा, पालकमंत्री बावनकुळे यांचा अधिकाऱ्यांना अल्टिमेटम. बिबट्याने केला घरीच हल्ला, शेतकरी गंभीर जखमी. खंडाळा शिवारातील घटना, शेतकऱ्याच्या ओसरीत होता झोपून. शिंगोरी मारोडी येथील परिसरात बिबट्याचा वावर, शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण. 4च दिवसात धरणे भरली, विष्णुपुरी प्रकल्पातून विसर्ग सुरू. 58,904 क्युसेक्स वेगाने गोदावरी पात्रात पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. 9 महसूल मंडळात अतिवृष्टी, नद्या दुथडी भरून, प्रकल्पांमध्ये पाण्याची आवक, पिकांमधील पाण्यामुळे शेतकरी चिंतेत, नुकसानीच्या पंचनाम्याची होत आहे मागणी. अतिवृष्टीचा कहर, 3 तलाव फुटले, पिकांचेही मोठ्या प्रमाणावर झाले नुकसान. मंठा तालुक्यातील बोलोरा शिवारात तलाव फुटल्याने मराठवाडा विदर्भाला जोडणारा पूल गेला वाहून. पावसामुळे भाजीपाल्याची नासाडी, भावही वधारले. राजूरच्या आठवडी बाजारात टोमॅटो, मिरची, वांगे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यास आंदोलन काढणार, बैलगाडीसह मोर्चा काढणार, प्रदीप बोराडे यांचा इशारा. साहेब आता शेती करावी तरी कशी? पाणंद रस्त्यामुळे शेतकरी त्रस्त. शेतकऱ्यांच्या लेकरांना शाळेत जाण्यासाठी चिखलातून काढावी लागत आहे वाट. ऊस पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात. मुसळधार पावसामुळे धरणे भरण्याच्या मार्गावर, अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, घाटमाथ्यावर जोरदार पाऊस.
देशात मका लागवड 15 टक्क्यांनी वाढली, सोयाबीन कपाशीच्या तुलनेत जास्त पसंती. श्रावण महिन्यात वाढत्या मागणीमुळे साखर दरवाढीची शक्यता. सणांच्या काळात साखरेच्या मागणीत लक्षणीय वाढ अपेक्षित.